नमस्कार. हा तोंडलीचा वेल आहे. तो वेल आपल्या चिकवाच्या वर गेलेला आहे. तोंडलीची भाजी ही आपल्या आहारात असावी, कारण तोंडली ग्रहण केल्यामुळे कोलेस्ट्रॉल आणि मधुमेह नियंत्रित राहतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचनसंस्था सुधारते, तसेच ए विटॅमिन, सी विटॅमिन्स आणि बी विटॅमिनचा समूह त्यातून प्राप्त होतो. आणि हिला खूप काही कष्ट करावे असे लागत नाही. ही बारामाही उत्पन्न देणारी वनस्पती आहे, वेलवर्गीय वनस्पती आहे. आपण आता चिकूच्या झाडाच्या वर आलो आहे. हां, जो तोंडलीचा वेल आपण खाली बघितला तो वर येऊन संपूर्ण चिकूच्या झाडावर पसरला आहे. आता ह्याच्यातनं आम्ही तोंडली काढतो. ही तोंडलीची फुलं पण पांढरी पांढरी दिसत आहेत. हां, तर हा संपूर्ण चिकवाच्या वर पसरला आहे. तर जेव्हा परसबाग आपण करतो, आपल्याकडे जागेची कमतरता असते, त्यावेळेला असं तोंडलीसारखे, तोंडली आहे, मायाळू आहे, कुठल्या तरी आपल्या फळझाडांवर आपण सोडू शकतो आणि त्यापासून आपल्याला दैनंदिन भाजीपाला मिळू शकतो. किंवा आपण परसबाग केली आणि म- मंडप घालून जरी तोंडली, मायाळू सारख्या बारा महिने उत्पन्न देणाऱ्या वेलवर्गीय भाज्या लावल्या तर आपल्याला भाज्या पण मिळतील आणि वनस्पती असल्यामुळे ते बाष्पीभवन करणार, पानावाटे बाष्पीभवन करणार, त्या बाष्पीभवनाने आपल्या घराचं वातावरण आल्हाददायक राहण्यासाठी मदत होणार. तर आपण परसबागेची रचना अशी करावी की आपल्याला भाजी मिळेल आणि आपल्या घराचं वातावरणही आल्हाददायक राहील.
आज आपण तोंडलीची भाजी करणार आहोत. आता ही तोंडली जरा स्वच्छ धुवून घेऊया, पहिली गळायला ठेवूया. त्याला ते दोन बटाटे लागणार आहेत, ते पण धुवून घेऊया. आपण याचे देठ आणि मागचा भाग काढून घेऊया आणि असे उभे बारीक चकत्या करून घेऊया. अशी जरा उभी चिरायची. रोज आपण अशी एरवी भाजी करताना आपण असं बारीक चिरतो, फरसबी चिरतो तसं. आज जरा मी हे मसाल्याची भाजी दाखवणार आहे, त्यामुळे आपण हे असे उभे काप कापून घेऊया. आता आपण बटाट्याचे पण असे जरा पातळ उभे काप काढून घेऊया, बारीक करून.
हे असे बारीक कापल्यामुळे तोंडली बरोबर ते चांगले शिजले जातात, नाहीतर ते तोंडली आपण बारीक कापली आहे आणि बटाटे जाड कापले तर ते शिजायला वेळ लागतो. त्यामुळे असे एकसंध कापून घ्यायचे. आता आपण कांद्याचे पण थोडे असे लांब लांबच तुकडे करून घेऊया पातळ. ते सगळं एकत्र शिजायला चांगलं. आता भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. बटाटा, कांदा, तोंडली, ओलं खोबरं, शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, हा भाजका मालवणी मसाला, हळद, राई, जीरा पावडर, धणा पावडर, हिंग, मीठ, पाणी, तेल. आता आपण भाजीचं साहित्य बघितलं, आता आपण भाजी बनवूया. आता त्यासाठी एक भांडं घेऊया आणि गॅसवर तापत ठेवूया. थोडं तेल घालूया. आता तेल गरम झालंय, पहिले आपण याच्यात राई घालूया. आता राई तडतडली की थोडा हिंग घालूया आणि मग कांदा घालूया. गॅस कमी करून कांदा चांगला परतून घेऊया. कांदा जरा झाकून ठेवूया म्हणजे थोडा मऊ होईल. जरा बघूया कांदा मऊ झाला असेल. असं चमचा जरा कांद्याला दाबून बघायचा, कांदा मऊ झालेला कळतो. आता आपण बटाटा घालूया. आता बटाटा चांगला परतून घेऊया तेलावर आणि हा बटाटा पण जरा झाकून ठेवूया मऊ व्हायला. आता आपण बटाटा थोडा परतून झालेला आहे, तर आपण तोंडली घालूया आणि ती पण जरा परतून घेऊया. म्हणजे अशी जरा तेलावर ह्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं.
तोंडली व्यवस्थित परतून घेऊया तेलावर आणि एक एक करून मसाले घालूया. आता लाल तिखट घालूया. लाल तिखटाने भाजीला जरा रंग चांगला येतो. मग हा गरम भाजका मसाला घालूया मालवणी. मग धणा पावडर, जीरा पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ. हे पुन्हा व्यवस्थित परतून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजीला कसा रंग आलेला आहे, तवंग पण सुटलेला आहे. आता आपण ही झाकून ठेवूया आणि झाकणावर थोडं पाणी घालूया. डायरेक्ट थंड पाणी घालण्यापेक्षा वाफेवर थोडं पाणी गरम झालेलं घातलं की भाजीला चांगलं शिजायला. आता आपण बघूया की शिजली आहे का. तर भाजी शिजली आहे तशी. थोडं पाणी घालूया, पण ज्यांना तेल जास्त तेल म्हणजे चालतं त्यांनी फक्त तेलावर अशी परतली तरी भाजी चांगली लागते. भाजीला पाणी असतंच, त्या पाण्याने शिजते. ती एकदम मऊ वगैरे शिजवायची असेल तर असं थोडं गरम करून पाणी घातलेलं चांगलं. आता ही भाजी आपण जरा शिजवून घेऊया. हं. आता आपण बघू भाजी शिजली असणार. आता भाजी शिजली आहे. आता आपण ह्याच्यात ओलं खोबरं घालूया, शेंगदाण्याचं कूट घालूया आणि चांगलं ढवळून घेऊया. आता ही भाजी तयार झालेली आहे, छान अशी मिळून शिजलेली आहे व्यवस्थित, कांदा वगैरे बटाटा. आता ही कशा पण छान आहे, वास पण छान सुटलेला आहे. आता ही भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा, कशी वाटली ते आम्हाला कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा.